प्रेम करताना कधी कधी जागा वेळ पाहू नये असं म्हटलं जातं. मात्र जसा काळ बदलला तशी प्रेमाची व्याख्याही बदलली. आजकाल तरुण तरुणी कोणत्याही गोष्टीचं भान न ठेवता बऱ्याचदा सार्वजनिक ठिकाणी नको ते चाळे करू पाहतात आणि असं करताना आजूबाजूला काय चाललंय, आपण कुठे आहोत, काय करतोय या सगळ्यांचा जणू त्यांना विसर पडलेला असतो. मात्र कधी कधी परिस्थितीचं आणि आजूबाजूच्या स्थितीचं भान ठेवणं गरजेचं होतं. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल झालाय. यात शाळेतली विद्यार्थिनी शाळा बुडवून बॉयफ्रेंड सोबत रोमांस करताना दिसलीये. दरम्यान त्यांचा हा सगळा प्रकार एका काकांनी पाहिलाय आणि त्यांचा व्हिडिओ काढून सोशल मीडियावर व्हायरल केलाय. प्रेमात माणसं काही करतात असं म्हटलं जातं, असंच काहीसं या व्हिडिओत दिसतोय. कारण या दोघांचा रोमांस बाल्कनीतून एक काका पाहताना त्यांनी चक्क या युगलांना पळवण्यासाठी असं काय केलंय की ते पाहून तुम्हाला देखील हसू येईल. कारण या व्हिडिओत दिसतं की मैत्रिणीसोबत प्रियकराला भेटण्यासाठी ती आली आहे. हे कपल एका बिल्डिंगच्या पाठीमागच्या बाजूला भेटायला आलंय. अर्थात जागा शांत आहे आणि कुणी येणार नाही असं त्यांना वाटलं. मात्र पहिल्या मजल्यावरून एक काका त्यांच्या या सर्व हालचाली पाहत होते आणि मग काय, आपलं प्रेम व्यक्त करताच पाण्यानं भरलेली बादली त्यांच्या अंगावर रिकामी केली आहे या काकांनी. आणि अचानक अंगावर पाणी पडताच तिघही घाबरलेत आणि क्षणाचाही विलंब न करता पळून गेलेत.